नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
जगद्गुरु तुकोबाराय त्रिशतकोत्तर अमृत महोत्सव सदेह वैकुंठ गमन सोहळा अखंड हरिनाम सप्ताह व संगीत गाथा पारायण सोहळा भंडारा डोंगर या ठिकाणी संपन्न होणार आहे. श्री संत तुकाराम महाराज सहकारी साखर कारखान्याचे संचालक श्री शिवाजी अण्णा पवार यांच्याकडून भंडारा डोंगराच्या पायथ्याला होणाऱ्या बीज उत्सवासाठी 1 लाख रुपयांची देणगी गुरुवार दिनांक 6 मार्च रोजी मंडळाकडे सुपूर्त करण्यात आली.
रामकृष्ण हरी. निळा म्हणे मानवी तनुजाती घेऊन वैकुंठा. जगद्गुरु तुकोबारायांचा त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी सदैव वैकुंठ गमन सोहळा भंडारा डोंगर पायथा मावळ इथे 9 मार्च ते 17 मार्च साजरा होत आहे. या उत्सवासाठी आमच्या मावळ तालुक्यातील एक आदर्श वारकरी, संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याचे गेले अनेक वर्षापासून असलेले संचालक आणि श्री जगद्गुरु तुकाराम महाराज भंडारा डोंगर संस्थांचे विश्वस्त आदरणीय हरिभक्तीपरायण शिवाजी अण्णा पवार यांनी या उत्सवासाठी 1 लाख रुपये देणगीचा चेक आज मंडळाकडे सुपूर्द केलेला आहे. सर्व महाराष्ट्रातील तमाम वारकऱ्याच्या वतीने आदरणीय शिवाजी अण्णा पवार यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आपल्या संपूर्ण महाराष्ट्राने या कार्यक्रमासाठी जरूर जरूर यावं एवढी विनंती. रामकृष्ण.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.